या गौरी गोपाल वृद्धाश्रम या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून गौरी गोपाल गोशाळा या ठिकाणी अन्नदान जे गाईला चारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहे. गोमाता क गोदान सेवासाठी कमीत कमी या ठिकाणी अनिरुद्धाचार्य महाराज यांच्या विचाराने गेल्या अनेक दिवसापासून वृंदावनमध्ये या ठिकाणी चालत असते. कमीत कमी पंचवीस हजार रुपये एक गोमाता दान करण्यासाठी, अकरा हजार रुपये एक दिवसाची सेवा, त्याच्यानंतर अकरा हजार रुपये एक महिन्यासाठी गोमातेची पुन्हा एक सेवा, एकावन्न हजार रुपये एक टाली भुसा किंवा खली देण्यासाठी जरा अशा अनेक या ठिकाणी अ, अनिरुद्धाचार्य महाराजांच्या या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी अनेक गायी या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आपण जे पाहतो तर गायीची सेवा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अनिरुद्धाचार्य महाराज या ठिकाणी करत असतात. मी या महाराष्ट्रामधून उत्तर प्रदेश या ठिकाणी आलेला आहे. दोन दिवसापासून मी जवळपास र कृष्णलीला जन्मस्थळ कंसमामाचे हे अनेक ठिकाणी आम्ही या घाटावर दर्शनासाठी गेलो. ज्या ठिकाणी जेवढं बघण्यासाठी मिळालं नाही, उत्तर प्रदेशमध्ये या भगवान श्रीकृष्ण भगवान यांच्या या ठिकाणी लीला पाहण्याची मिळाली, एवढा आनंद झाला. अनिरुद्धाचार्य महाराज यांचं एक महाप्रसादसुद्धा या ठिकाणी सेवन केलं. खूप चांगलं जेवणाचं त्या ठिकाणी एक आहे. याच माध्यमातून महाराष्ट्राचं नाही तर अख्ख्या भारतातून या ठिकाणी येऊन गोमातेची गोशाळेची या ठिकाणी येऊन अ, सेवा करतात. एवढंच मी सर्वांना सांगतो की जे जेणेकरून जे आईची आणि वडिलाची जी आपण सेवा करतो, त्यानंतर गा गाईची सेवा करतो, त्याच माध्यमातून अ, या ठिकाणी अ, सेवा करायला आपण काही हरकत नाही. एकवीस हजार पंचवीस हजार रुपये या ठिकाणी द्यायला काही हरकत नाही.
कोणतं बाबाचं आहे दादा?
कारण आपण जे काही इतरत्र खर्चा करतो आपण, ते जर आपण जर नाही खर्च केला तर या ठिकाणी दिले तर शंभर टक्के आपल्याला पुण्याचं काम होईल. मी महाराष्ट्रामधून Anand Pawde मी या ठिकाणी मी आवर्जून दरवर्षी या ठिकाणी येऊन मी पंचवीस ते तीस हजार रुपये या ठिकाणी गाईच्या चाऱ्यासाठी या ठिकाणी देतो. राधे राधे.
राधे राधे.